सातारा लोणंद मार्गावरील वाठार स्टेशनजवळ वांगदेव चौकाच्या नजीक आज एक भीषण अपघात घडला. या अपघातात ट्रॅव्हल्स आणि पिकअप गाडीची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून काही जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांचे समोरचे भाग अक्षरशः चक्काचूर झाले. घटनास्थळी तत्काळ पोलिसांनी धाव घेतली आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळी वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी तातडीने कारवाई केली. अपघाताचे नेमके कारण समजू शकले नाही, मात्र प्राथमिक अंदाजानुसार ओव्हरटेक करताना चुकीचा अंदाज घेतल्याने हा अपघात घडला असावा असा पोलिसांचा कयास आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अधिक तपास वाठार पोलीस करत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.